कर्जत तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या झालेल्या निवडणुकीच्या निकालांनी आज राजकीय समीकरणेच पालटली आहेत. 7 तारखेला झालेल्या मतदानानंतर 9 तारखेला समोर आलेल्या निकालांनी परिवर्तन विकास आघाडीने तालुक्यातील बड्या राजकीय साम्राज्याला अक्षरशः हादरवून टाकलंय. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटाने एकत्र येऊन स्थापन केलेली परिवर्तन विकास आघाडी तालुक्यात पॉवरफुल ठरली असून जिल्हा परिषदेच्या 6पैकी 6 जागा तसेच पंचायत समितीच्या 12पैकी 10 जागा जिंकून आमदार महेंद्र थोरवे यांना मोठा धक्का दिलाय. तसेच तालुक्यातील प्रतिष्ठेच्या ठरलेल्या वेणगाव पंचायत समितीच्या लढतीत सुद्धा परिवर्तन विकास आघाडीने आमदार महेंद्र थोरवे यांच्या सुनबाईचा पराभव करीत तालुक्यात मोठी लाट निर्माण केली आहे. तर माणगावतर्फे वरेडी जिल्हा परिषद गटात अखेरपर्यंत लढत झाली. अखेर शेवटी अवघ्या 19 मतांनी बाजी मारत परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवाराने विजय खेचून आणला. दरम्यान निवडणुकीचे निकाल जाहीर झाले असून अनेक गट गणात चुरशीच्या लढती तर काही ठिकाणी मोठ्या फरकाने उमेदवारांनी विजय संपादन केलाय. चला तर जाणून घेऊया कोणत्या गटात कशी लढत झाली आणि कोणी किती मतांनी बाजी मारली याबद्दल सविस्तर माहिती. जिल्हा परिषद गट कळंब. कळंब जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेसचे नारायण डामसे विरुद्ध शिवसेनेचे हरिश्चंद्र निरगुडा अशी लढत झाली. या लढतीत नारायण डामसे 11,083 मते मिळवत 234 मतांनी विजयी झाले, तर शिवसेनेचे हरिश्चंद्र निरगुडा यांना 10,849 मते मिळाली. पोशीर पंचायत समिती गण. कळंब जिल्हा परिषद गटातील पोशीर पंचायत समिती या गणात राष्ट्रवादी काँग्रेसच्या हर्षली वेळे आणि शेतकरी कामगार पक्षाच्या रेश्मा जोशी यांच्यात झालेल्या लढतीत रेश्मा जोशी 5857 मते मिळवत 974 मतांनी विजयी झाल्या, तर हर्षरा वेहले यांना 4833 मते मिळाली. कळंब पंचायत समिती गण. कळंब पंचायत समिती गणात शिवसेना ठाकरे गटाच्या कमलाबाई शिंगवा विरुद्ध शेकापच्या नीलम ढोले यांच्यात झालेल्या लढतीत कमलाबाई शिंगवा 6475 मते मिळवून 1747 मतांनी विजयी झाल्या, तर नीलम ढोले यांना 4728 मते मिळाली. जिल्हा परिषद गट कशेळे. या गटात राष्ट्रवादीच्या वर्षा सुरेश दोरे आणि शेकापच्या प्रमिला भरत शीद यांच्यात सामना रंगला. या लढतीत वर्षा दोरे 12,752 मते मिळवत 3719 मतांनी विजयी झाल्या, तर प्रमिला शीद यांना 9033 मते मिळाली. पाथरज पंचायत समिती गण. पाथरज पंचायत समिती या गणात राष्ट्रवादी काँग्रेसकडून कविता पादीर व शेतकरी कामगार पक्षाकडून अश्विनी पादीर मैदानात होत्या. या लढतीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या कविता पादीर 6836 मते मिळवत 1971 मतांनी विजयी झाल्या, तर प्रतिस्पर्धी अश्विनी कांता पादीर यांना 4865 मते मिळाली. कशेळे पंचायत समिती गण.
कशेळे पंचायत समिती गणात राष्ट्रवादीचे अक्षय तिटकारे, शिवसेना शिंदे गटाचे सचिन भोईर यांच्यात झालेल्या लढतीत राष्ट्रवादी काँग्रेसचे अक्षय तिटकारे यांनी 5689 मते मिळवत 1419 मतांनी विजय मिळवला, तर सचिन भोईर यांना 4270 मते मिळाली. मानगावतर्फे वरेडी जिल्हा परिषद गट. सर्वाधिक चुरशीच्या ठरलेल्या या गटात भाजपच्या राधिका किशोर ठाकरे, शिवसेना शिंदे गटाच्या रेश्मा योगेश मिसाळ, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुवर्णा प्रदीप ठाकरे अशी तिरंगी लढत झाली. अखेरपर्यंत चुरशीच्या झालेल्या या लढतीत शेवटच्या क्षणी उलटफेर झाला आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुवर्णा प्रदीप ठाकरे 8714 मतं मिळवत अवघ्या 19 मतांनी विजयी झाल्या, तर रेश्मा योगेश मिसाळ यांना 8695 आणि राधिका किशोर ठाकरे यांना 5078 मते मिळाली. मानगावतर्फे वरडी पंचायत समिती गण. मानगावतर्फे वरडी पंचायत समिती गणात शिवसेना शिंदे गटाचे महेश विरले विरुद्ध ठाकरे गटाचे संदेश हजारे मैदानात होते. इथे महेश विरले यांनी 5980 मते मिळवत 178 मतांनी विजय मिळवला, तर संदेश हजारे यांना 5802 मते मिळाली. उकरुल पंचायत समिती गण. या गणात शिवसेना ठाकरे गटाच्या नमिता लहू श्रीखंडे, मनसेच्या प्रियंका जितेंद्र पाटील, भाजपच्या सुप्रिया राजेश भगत अशी तिरंगी लढत होती. मात्र येथे शिवसेना ठाकरे गटाच्या नमिता लहू श्रीखंडे यांनी मोठ्या फरकानं विजय मिळवला. या तिरंगी लढतीत नमिता लहू श्रीखंडे 5519 मते मिळवत 2749 मतांनी विजयी झाल्या, तर प्रियंका जितेंद्र पाटील यांना 2770 तर सुप्रिया राजेश भगत यांना 2672 मते मिळाली. नेरळ जिल्हा परिषद गट. नेरळ गटातून शिवसेना ठाकरे गटाच्या सुनीता रोहिदास मोरे, शिवसेना शिंदे गटाच्या सुनीता सुरेश टोकरे यांच्यात लढत झाली. या लढतीत ठाकरे गटाच्या सुनीता रोहिदास मोरे यांनी 10,747 मते मिळवत 883 मतांनी विजय मिळवला, तर शिवसेना शिंदे गटाच्या सुनीता सुरेश टोकरे यांना 9864 मते मिळाली. नेरळ पंचायत समिती गण. नेरळ पंचायत समिती गणात काँग्रेसचे आसिफ मोहम्मद हनीफ अत्तार, भाजपाच्या नम्रता नितीन कांदळगावकर, राष्ट्रवादीचे भगवान बालकृष्ण चंचे हे उमेदवार उतरले होते. येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे भगवान चंचे यांनी 3368 मतांनी दणदणीत विजय मिळवला. भगवान चंचे यांना 6995 मते, नम्रता कांदळगावकर यांना 3627 तर आसिफ अत्तार यांना 357 मते मिळाली. दामत पंचायत समिती गण. या गणात भाजपचे नरेश सुरेश मसने, राष्ट्रवादीचे महेश लक्ष्मण खारीक रिंगणात होते. येथे राष्ट्रवादीचे महेश खारीक यांनी 4703 मते मिळवत 1190 मतांनी विजय मिळवला, तर नरेश मसने यांना 3513 मते मिळाली. कडाव जिल्हा परिषद गट. कडाव गटातून शिवसेना ठाकरे गटाचे मारुती उर्फ बाबू घारे, शिवसेना शिंदे गटाचे योगेश कांबेरे यांच्यात थेट लढत झाली. या लढतीत ठाकरे गटाचे बाबू घारे यांनी 11,278 मते मिळवत 1955 मतांनी विजय मिळवला.
वाकस पंचायत समिती गण. या गणात शिवसेना शिंदे गटाचे अमोल दशरथ जाधव, राष्ट्रवादीचे नितीन जयराम धुळे यांच्यात झालेल्या लढतीत नितीन धुळे यांनी 5498 मते मिळवत 1014 मतांनी विजय मिळवला, तर अमोल जाधव 4484 मते मिळवून पराभूत झाले. कडाव पंचायत समिती गण. या गणात शिवसेना ठाकरे गटाच्या सुषमा चेतन पवाळी आणि शिवसेना शिंदे गटाच्या संध्या सुदाम पवाळी यांच्यात थेट लढत झाली. या लढतीत शिवसेना ठाकरे गटाच्या सुषमा चेतन पवाळी 5656 मते मिळवत 699 मतांनी विजयी झाल्या, तर संध्या सुदाम पवाळी यांना 4957 मते मिळाली. मोठे वेणगाव जिल्हा परिषद गट. राष्ट्रवादी काँग्रेसच्या उषा अंकुश ठोंबरे, शिवसेना शिंदे गटाच्या संगीता वसंत वाघमारे यांच्यात झालेल्या लढतीत या गटातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या उषा अंकुश ठोंबरे 13,142 मतं मिळवत 5547 मतांनी दणदणीत विजयी झाल्या. मोठे वेणगाव पंचायत समिती गण. या गणात शिवसेना ठाकरे गटाच्या चित्रा जगदीश ठाकरे, शिवसेना शिंदे गटाच्या श्वेता प्रसाद थोरवे यांच्यात लढत झाली. या लढतीत ठाकरे गटाच्या चित्रा जगदीश ठाकरे यांनी 5108 मते मिळवत 617 मतांनी श्वेता थोरवे यांचा पराभव केला. बीड पंचायत समिती गण. या गणात राष्ट्रवादीच्या नमिता सुधाकर घारे यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाच्या सोयराबाई प्रमोद सुर्वे मैदानात उतरल्या होत्या. मात्र येथे राष्ट्रवादीच्या नमिता सुधाकर घारे 7970 मते मिळवत 4508 अशा प्रचंड बहुमताने विजयी झाल्या, तर सोयराबाई प्रमोद सुर्वे यांना केवळ 3462 मते मिळाली. एकूणच मागील कर्जत नगर परिषदेची निवडणुकीतील विजय आणि आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या समोर आलेल्या निकालावरून तालुक्यात परिवर्तन विकास आघाडीने अक्षरशः झंझावात घालत मोठी आघाडी घेतली असल्याचं चित्र आहे. विशेष म्हणजे अनेक वर्षांपासून तालुक्यात प्रभाव असलेले आमदार महेंद्र थोरवे यांना या निवडणुकीत मोठा धक्का बसलाय. त्यांच्या सुनबाईंचा पराभव, वेणगावसारख्या प्रतिष्ठित गणातील हार आणि तालुक्याच्या एकूणच राजकीय समीकरणात झालेला बदल ही त्यांच्या दृष्टीने निश्चितच धक्कादायक घडामोड ठरली आहे. त्यामुळे कर्जत तालुक्यातील या निवडणुकीने नवे समीकरण निर्माण केले असून आता आगामी काळात या राजकीय बदलाचा तालुक्याच्या विकासावर, सत्ता समीकरणांवर आणि पुढील राजकारणावर काय परिणाम होतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.